म्हणजे मी असं म्हणतो की भले ही हमारा तरीका गलत था, भले ही हमारा तरीका गलत था, लेकिन इरादे नेक. मला असं वाटतं, आणि माझ्या एकट्याच्या नाही तर हजारो दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मनाला असं वाटतं की हे इलेक्शन इलेक्शन पुरता जुमला तर नाहीये का दादाचं खरं प्रेम आहे? जर दादाचं खरं प्रेम असल तर दादानी शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान देऊ नये, नाही द्यावा पाच रुपये अनुदान, त्यांना चौतीस रुपये हमी भाव द्यावा. त्यांच्या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या दुधाला हमीभाव डिक्लेअर नाही केला तर आम्ही अजितदादाच्या घरासमोरही आमरण उपोषण करणार आहोत.
शुक्रवारी विधान भवनासमोर एक मोठं आंदोलन झालं आणि अख्खं विधान भवन हादरलं. शेतकऱ्यांच्या दुधाचा प्रश्न होता आणि विधान भवनाच्या गेटसमोरच दूध ओतून काही शेतकरी, युवा शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं होतं आणि त्याचं नेतृत्व केलं होतं शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक अण्णा काटे. आज आपण दीपक अण्णा काटेंबरोबर आहोत. नक्की काय झालं त्या दिवशी, हे का करावं लागलं, हे सविस्तर आपण त्यांना विचारू. अण्णा, तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आंदोलन केलं, खरं तर सर्व सर्वत्र ते पसरलं, मीडियाने उचलून धरलं, पण त्या मागची नेमकी भूमिका काय होती?
आज खऱ्या अर्थाने जर बघितलं तर शेतकऱ्यांच्या रोजारोटीचा आणि घरपरपंचाचा प्रश्न म्हणजे दूध व्यवसाय. असा असताना साहेब अगदी एक दीड वर्षापासून ह्या दूध आंदोलनाचा आम्ही फॉलोअप घेतोय. म्हणजे तहसीलदारला निवेदन असेल, दुग्ध विकास मंत्र्यांना निवेदन असेल, आमरण उपोषण असलं, आपण बातम्या कव्हर केलेल्या आहेत, आपल्याला सगळं सर्व माहिती आहे. पण आम्हाला पाहिजे तेवढं यश भेटत नव्हतं.
हम्म.
अगदी गेल्या वेळेस ज्यावेळेस अधिवेशन झालं त्यावेळेस मी अकरा दिवस आमरण उपोषण केलं, पण आउटपुट काही जास्त निघाला नाही. पाच रुपये अनुदान दिलं दोन महिन्यासाठी, त्यातही अगदी तुम्हाला सांगतो चाळीस ते पन्नास टक्के लोकांना अनुदानच भेटलं नाही.
हम्म.
मग त्याचं कारण असं दाखवलं गेलं की एअर टॅगिंग असेल जनावरांचं, नावातलं करेक्शन असेल.
हम्म.
पण मला तुम्ही सांगा ना, प्रामुख्याने असं बघितलं की हे जी वैद्यकीय अधिकाऱ्यांची जी टीम आहे ह्यांना हँडल करणारे कोण आहे?
चल. हम्म. हम्म.
सरकारी अधिकारी आहेत ना.
हो.
ह्यांचं काम आहे ना ती एअर टॅगिंग करेक्ट करणे, नावाचं करेक्शन करेक्ट करणे, डेअरीला ती फाईल जमा करणे, प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे पोचलं पाहिजेत, इथपर्यंतची जबाबदारी कुणाची आहे?
तर त्या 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 विभागातल्या त्या त्या पदाधिकारी अधिकाऱ्यांची आहे, पण ती त्यांच्या जबाबदारी कमी पडली म्हणून त्यांनी पगार कमी घेतला का?
हो हो. हम्म, हम्म,
नाही घेतला.
हम्म.
ह्याचा पूर्णतः लॉस हा माझ्या शेतकऱ्यांचा झाला. आणि कुठंतरी कुठंतरी सरकारच्या लक्षात ही गोष्ट आणून देण्यासाठी की बाबा माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांवर एवढा अन्याय होतो.
हम्म. हम्म.
आज म्हशीच्या म्हणजे गाईच्या पशुखाद्याची किंमत किती चढली बघा, त्याचे नाही उतरले, पुढं प्रोडक्टमध्ये विकायचे दर नाही उतरले, फक्त शेतकऱ्याकडून घ्यायचे दर उतरले.
हम्म. हम्म.
अशा प्रकारच्या अनेक गोष्टी सरकारच्या निदर्शनात आणून देण्यासाठी अतिशय महत्त्वाचं होतं की विधान भवनाबाहेर तिथं जाणं.
हम्म.
म्हणजे मी असं म्हणतो की भले ही हमारा तरीका गलत था, भले ही हमारा तरीका गलत था, लेकिन इरादे नेक थे.
हम्म.
आम्हाला काय करायचं होतं, फक्त मुख्यमंत्री देव एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या लक्षात आणून द्यायचं होतं की जनतेवर हा मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय आणि आम्ही ते केलंही.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही राज्याचे दुग्ध विकास मंत्री यांना एकोणीस तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे
हो, गेल्या वेळेस सांगितलं तुम्ही ते हम्म.
की तुम्ही येत्या एकोणीस तारखेपर्यंत आता अधिवेशन आहे, अधिवेशनात निर्णय घ्या, तुमच्या बैठकी कंप्लीट करा, काही करा, पण माझ्या शेतकऱ्यांना चौतीस रुपये हमी भाव करा. पाच रुपये माझी म्हणजे काल जे अजितदादांनी घोषणा केली की शेतकऱ्यांना पाच रुपये हमी भाव द्यायचा, आम्ही त्या गोष्टीचं स्वागत करतो. पण आज कुठंतरी माझ्या मनाला असं वाटतं, आणि माझ्या एकट्याच्या नाही तर हजारो दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मनाला असं वाटतं की हे इलेक्शन इलेक्शन पुरता जुमला तर नाही आहे का दादाचं खरं प्रेम आहे? जर दादाचं खरं प्रेम असेल तर दादानी शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान देऊ नये, नाही द्यावा पाच रुपये अनुदान, त्यांना चौतीस रुपये हमी भाव द्यावा. त्यांच्या दुधाला चौतीस रुपये हमी भाव देऊन माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टाचं फळ द्यावं. आणि जर दादा तसं नसतील करत तर आम्ही हे हा इलेक्शनचा जुमला समजू. आणि अगदी मी आज जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतो की जर दादानी येत्या पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांची हा चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या दुधाला हमीभाव डिक्लेअर नाही केला तर आम्ही अजितदादाच्या घरासमोरही आमरण उपोषण करणार आहोत.
चालू असलेलं आता पण तुम्ही ते विखे पाटलांच्या घरासमोर सांगितलं तर एकोणीस जुलै तारीख दिली
न करणार ना मग ते विखे पाटलांच्या अगोदरच हे अधिवेशन संपलं, दादाच्या घरासमोर करू.
अधिवेशन संपल्यानंतर दादाच्या, मग तोपर्यंत जर काही तडजोड झाली, समजा त्यांनी काय सांगितलं की दुधाच्या हमीभावाच्या बाबतीत काय सांगितलं?
हा
काय?
जर दुधाच्या हमी भावाच्या बाबतीत त्यांनी निर्णय घेतला तर साहेब आमचं स्वागतच आहे ना.
हम्म.
अहो मला बी खूप काम आहे तो, माझे बी मागं आईबाप आहेत, घर परपंच आहे, मला बी दोन पैसे कमवण्यासाठी कामधंदा करावा लागतो. मला ही आंदोलन उपोषण करत बसायला वेळ नाही आहे.
हम्म. म्हणजे एकंदरीत एकोणीस तारखेला विखे पाटलांच्या घरासमोर आणि अधिवेशन संपल्यानंतर अजितदादा, हे फिक्स आहे, फिक्स आहे.
अजितदादा फिक्स.
तर आपण बघतोय की दूध आंदोलन इतकं चिघळलेलं आहे की विधान भवनाच्या गेटच्या समोर ज्या युवा शेतकऱ्यांनी आंदोलन उभा केलं आणि अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलं, तेच युवा आता शेतकरी दीपक अण्णा काटेंच्या नेतृत्वाखाली जर ठोस असा निर्णय काय घेतला गेला नाही हमी भावाबद्दल, तर ते आंदोलन अजितदादांच्या घरासमोर होणार, असंच या ठिकाणी दीपक अण्णा काटे सांगतायत. येणाऱ्या परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये काय परिस्थिती निर्माण होते, काय शासन निर्णय घेतंय, याच्यावर आपली बारीक नजर असणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्याबरोबर कनेक्टिंग राहा. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, इंदापूर.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.